गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलालाही सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वत्र पसरले आहे. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दरोडेखोरांना जरी विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आहे व सर्वांना प्रे- प्रेरणा देणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीस्तेस जी जिजाऊची पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजाच म्हणजे शिव छत्रपती महाराज. कोण एके काळी आपण जनावरासारखं जीवन जगत होतो. आपला आपल्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आपल्या देहावर देखील आपला अधिकार राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी तशी राजमाता जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्यात आपापसात सतत लढाया व्हायच्या, महाराष्ट्राचे नुकसान व्हायचे, मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत हवा होता झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊची पुण्याई आली, कारण कळालं की शिवबा जन्मला होता. दीनदलितांच्या कैवारी जन्मला होता, माझा राजा शिवबा जन्मला होता. दुष्टांच्या संहारी जन्मला होता, माझा राजा जन्मला होता. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्ष चाच पडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजामातेंनी शिवरायांना सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊकडून शिवरायांना मिळतच गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर मांडला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. अशा या वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. छत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळा, छत्रपती म्हणजे मनगटातले बळ, छत्रपती म्हणजे तलवारीची धार, छत्रपती म्हणजे मना मनातले धैर्य, छत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, छत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र आणि छत्रपती म्हणजे त- छातीवरचा वार आणि छत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीच नष्ट होत नाहीत आणि अशा या विचारांना घडविण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी डोळ्यासमोर ठेवला व त्याचप्रमाणे वाटचाल केली. त्यांनी सह्याद्रीच्या कडेकपारी भटकंती करून सवंगडी गोळा केली. येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यांसारखे जीवाला जीव लावणारे मावळे जमवले. सोळाव्या वर्षी रायरेश्वर मुहूर्त मिळवली आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.